MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अंत्योदय आणि प्राधान्यक्रम योजनेतील लाभार्थ्याची चौकशी करून संबंधित रास्त धान्य दुकानदार यांच्यावर कारवाई करा. भैयाजी कनाके. पहापड येथील नागरिकांचे तहसीलदारांना निवेदन. मारेगाव पहापड येथील शासकीय राशन कार्ड धारक लाभ- लाभार्थीच्या अंत्योदय व प्राधान्यक्रम योजनेतील लाभार्थी डी वन चौकशीची मागणी भैयाजी कनाके, ग्रामपंचायत सदस्य तथा पेसा समिती अध्यक्ष पहापड यांनी तहसीलदार साहेब, पुरवठा विभाग यांना करण्यात आली. तालुक्यातील पंचायत समिती मारेगाव अंतर्गत येणाऱ्या पहापड येथील दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन, शेतमजूर, आत्महत्याग्रस्त, विधवा आणि अपंगत्व असणाऱ्या लाभार्थ्याला लाभ न पोहोचवता वन मध्ये समाविष्ट असणाऱ्या सक्षम लाभार्थ्यांना देण्यात येत आहे, असा आरोप ग्रामपंचायत सदस्य भैयाजी कनाके यांनी थेट रास्त धान्य दुकानदार यांच्यावर केला असून निवेदनात असेही म्हटले की कोणत्या निकषावर सधन शेतकरी यांना प्राधान्यक्रम तथा अंत्योदय राशन कार्ड देण्यात आले आहे. अंत्योदय राशन कार्डची फोड करून फोड केलेले अंत्योदय रेशन कार्ड यांना कोणत्या निकषावर कायम लाभ दिला जात आहे याची चौकशी व्हावी, अशी मागणी भैयाजी कनाकेसह ग्रामपंचायत सदस्यांनी केली आहे.
माननीय तहसीलदार साहेबांना पहापडच्या संदर्भामध्ये आम्ही निवन निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन अशा प्रकारे आहे की जे शा शासनाचं जे रास्तभाव धान्य दुकानदार आहे त्यांच्या जीवनमध्ये बहुतांश जे लाभार्थी आहे ते सधन व मजबूत आहे आणि जे काही लाभार्थी आहे ज्याच्यामध्ये अतिथे दा दो दोन हजार दोनच्या दारिद्र्य रेषेमध्ये ते आपले जीवन जगतात आणि शेत आणि शेतमजुरी करून ते आपली उप उपजीविका नि निर्माण करतात, तरी पण त्यांची दखल न घेता त्यांना वगळण्यात आल्या आलेलं आहे ना, असे लोक त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि वरिष्ठांनासुद्धा त्यांच्या म्हणजे वरिष्ठांनासुद्धा त्यांची माहिती पोचवण्यात यावी का ज्या झालेल्या चुका आहे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी आणि दंडात्मक म्हणजे त्यांना योग्य कारवाई करण्यात यावी, कारण तर हेतुस्फूर्तपणे त्या लाभार्थ्यांना त्या त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि जे गरजू लाभार्थी आहे त्यांना त्या सुविधापासून वंचित ठेवण्यात आल्या आलेलं आहे. तरी ह्या म्हणजे हे जे रास्त माग आमची मागणी आहे ती आमची आमच्या लाभार्थ्यांना त्यांना न्याय देण्यात यावा अशी मी आशा बाळगतो.
मी पहापड या गावची आहे. तरी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन द्यासाठी आलो की आम्ही अनाज जे आम्हाला मिळते ते अनाज म्हणजे कुपन अंत्योदयमध्ये होऊन नाही राहिलं आमचं, आम्ही करून राहिलं तर तर आम्हाला अंत्योदयमध्ये करून द्यावं ही मागणी आहे आमची सर्वांची. आणि.